नमस्कार, तुमचं Poonam Basic Recipesमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सध्या मुलांच्या शाळेला सुट्टी आहे आणि शाळेला सुट्टी असली की त्यांना नेहमी काही ना काही वेगळं खायला हवं असतं. तर अशा वेळी त्यांच्यासाठी तुम्ही अशा प्रकारचं गव्हाचं पीठ व सुकं खोबऱ्यापासून बिस्किटं बनवू शकतात. ही बिस्किटं महिनाभर हवाबंद डब्यात ठेवली तरीही छान खुसखुशीत राहतात. त्याचबरोबर आपण कुठल्याही कुकी कटरचा वापर न करता दोन आकारामध्येही झटपट बिस्किटं बनवली आहे. तर अशा प्रकारची बिस्किटं मुलांना बनवून दिली तर ते आवडीने खातील. चला तर मग झटपट गव्हाचं पीठ व सुक्या खोबऱ्याची बिस्किटं बनवूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप साखर, 1.5 चमचा बडीशोप आणि अर्धा कप आपल्याला किसून घेतलेलं सुकं खोबरं आणि 2 वेलदोडे घ्यायचे आहे आणि आपल्याला हे मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. थोडंफार हे मिश्रण जाड राहिलं तरीही चालेल. बडीशोपमुळे याला खूप छान चव येते बिस्किटाला. आता मी एका बाउलमध्ये हे मिश्रण काढून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा कप बारीक रवा आणि 1.5 कप आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे. जे रेग्युलर आपण पोळीसाठी वापरतो तेच गव्हाचं पीठ यामध्ये टाकायचं आहे आणि 3 मोठे चमचे साजूक तूप टाकायचं आहे. साजूक तूप टाकलं की हाताने याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आधी. अशा प्रकारे साजूक तूप टाकलं की या बिस्किटांना चव खूप छान येते. त्यानंतर आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी दुधाचा वापर केलेला आहे. तुम्ही दुधाच्या ऐवजी यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर टाकून घेऊ शकतात आणि पाण्याचा वापर करून ही कणिक मळून घेऊ शकतात. पण मी इथे दूध वापरलं आहे, त्यामुळे खूप छान चव येते या बिस्किटांना. आता याचा घट्टसर असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे बघा, असं थोडं थोडं करत मी हा घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, मस्त इथे असा आपला हा गोळा घट्टसर मळला गेलेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे. एक 10 ते 15 मिनिटासाठी आपण फक्त याला रेस्ट करायला ठेवणार आहोत. तर हे बघा, 15 मिनिटं झालेले आहे. यामध्ये रवा असल्यामुळे हे बघा असा छान हा फुललेला आहे. यामधला एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि आता याला एक छान आकार द्यायचा. आता आपण पोळपाटावर याला लाटून घेणार आहोत. तर आपण हे लाटून घेऊयात. तर हे लाटत असताना खूप बारीक आपल्याला याची पोळी करायची नाही आहे, तर जाडसरच आपल्याला जसं आपण शंकरपाळ्यांचं ठेवतो त्याप्रमाणे आपल्याला याला जाडसरच लाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी असं छान हे लाटून घेते आणि आता माझ्याकडे इथे एक वाटी आहे, या वाटीने मी याला आकार देणार आहे. तुम्ही बघू शकता कितपत जाड आहे हे. तर हे बघा, अशा प्रकारे याला मस्त तुम्ही याला काजूचा आकार म्हणू शकतात किंवा चंद्रकोराचा आकारसुद्धा म्हणू शकतात. तर असा मस्त आकार देऊन घ्यायचा आहे. मुलांना जर अशा प्रकारे तुम्ही बिस्किटं तयार करून दिली तर ते बाहेरची बिस्किटं बिलकुल खाणार नाही.
तर एक हेल्दी ऑप्शन आहे हा बाहेरच्या बिस्किटांपेक्षा. अशा प्रकारे मी इथे काही ही बिस्किटं तयार करून घेतली आहे आणि एका ताटात ठेवली आहे. आता दुसरा गोळा मी घेतला आहे, तो सुद्धा पोळपाटावर लाटून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे जाडसर तो ठेवायचा आणि छोट्या वाटीने याला गोल गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. जसे बाजारात मिळतात तसेच गोल आकाराचे हे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे वेगळ्या शेपचे कुकी कटर्स असतील तर तुम्ही त्याचा वापर करून याला आकार देऊ शकतात. आता अशा प्रकारे आपल्याला काट्या चमच्याने याला होल करून घ्यायचे आहे, त्यामुळे हे आतमध्येपर्यंत शिजतात किंवा चांगले तळले जातात. तर इथे आपले सर्व बिस्किटं रेडी आहे आणि इथे मी तेलसुद्धा मंद आचेवर गरम करून घेतलं आहे. तर तेल आपल्याला अजिबात कडकडीत नसावं, थोडंसं कोमट, त्यापेक्षा थोडं जास्त कोमटपेक्षा आपल्याला हे तेल गरम पाहिजे. आणि यामध्ये आता आपल्याला मंद आचेवर हे तळून घ्यायचे आहे. एक साईड थोडी तळल्यासारखी दिसली की मग दुसऱ्या साईडने सुद्धा तळून घ्यायचे. असं छान गोल्डन रंगावर आपल्याला यांना तळून घ्यायचं आहे. थोडा डार्क गोल्डन रंग येऊ द्यायचा, म्हणजे ते आतमध्येपर्यंत तळले जातात, कारण हे आपण जाड आकारामध्ये कट केलेली आहेत. अशाच प्रकारे जे आपण चंद्रकोराचे कट केलेले बिस्किट आहे त्यांनासुद्धा मी काट्या चमच्याने थोडेसे होल करून घेतले आहे, म्हणजे आतमध्येपर्यंत आपले हे सुद्धा बिस्किटं तळली जातात. तर आता दोघं साईडने छान गोल्डन रंगावर हे सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहे. फक्त तळत असताना एक दक्षता अशी घ्यायची की मंद आचेवरच तळायचे, घाई करायची नाही, नाही तर आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे सर्व बिस्किटं आपली इथे तळून रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता, जवळून मी तुम्हाला दाखवते किती लेयर्स आलेले आहे, तसेच खुसखुशीतसुद्धा झाले आहे. फक्त तुपाचा मोहन तुम्ही व्यवस्थित घ्यायचा आहे यासाठी. तसेच तळताना मंद आचेवर तळायचे आणि तुमच्याकडे साजूक तूप असेल तर साजूक तुपामध्ये सुद्धा तुम्ही हे तळू शकता, त्यांची चव अजूनच वाढते. तर तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.